Ramkrishna Hari mauli. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge's world या यूट्यूब चॅनलतर्फे उंब्रज ते आळंदी कार्तिकी पायवारी 2025 या व्हिडिओ सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. mauli, kartiki ekadashi निमित्त विशेष हरिपाठाचे आयोजन श्री मुक्ताई माता पालखी सोहळा उंब्रज यांच्या पालखी तळावर झाला होता. तर ह्या हरिपाठाचे काही क्षणचित्र आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत.
संसारी जीव वेगू ज्ञानदेव म्हणे व्यासाची हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा वेदी जाण शाही शास्त्री अर्थोनी नवनीता तैसे एक हरी आत्मा जीव शिव ज्ञानदेवा पाठ हरी हा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा गुण सार निर्गुण हे सार गुण निर्गुण गुणाचे निरंकार नाही जे आकार. ज्ञानदेवा ध्यानी राम कृष्ण
गणना कोण
भावे विना भक्ती भक्ती विना
शक्ती कोण
कैसे नि दैवत प्रसन्न आयास करीशी प्रपंच दिन ज्ञानदेव म्हणे हरी जपा हरी मुखे म्हणा हरी मुखे योग याग विधी
वाया
भावे विना देवा न कळे,
कोण महानुभव कैसा करे,
विना दैवता दिल्या विना
हित कोण
ज्ञान देव सांगे दृष्टांतांचा,
साधुचे संगती सर्व
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुन्हा कोण
साधू बोध झाला तो निरुनिया,
आई अनुभव
कापुराच्या वाती उजळल्या.
आई समाधी झाली.
mauli, जर तुम्हाला उंब्रज ते आळंदी kartiki पायवारीवर आधारित जुन्या 2-3 वर्षातील काही व्हिडिओ पाहण्याची इच्छा असेल तर खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक क्लिक करून तुम्ही संबंधित व्हिडिओ पाहावेत ही नम्र विनंती. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर Atul Khandge's World हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.